आजरा प्रशासन नागरिकांसाठी की नागरिक प्रशासनासाठी”चा प्रश्न आजऱ्यात ऐरणीवर. कुंभकर्णी झोपेतील प्रशासनाच्या स्तुतीत काहीजण रममाण, हे धोकादायक. पाणीप्रश्नाशिवाय नगरातील विविध प्रश्नी प्रशासन झोपेतच.
आजरा नगरपंचायत प्रशासन केवळ एखादा प्रश्न उपस्थित केला आणि त्याबद्दल ओरडा केला तरच कार्यरत होतं, असं चित्र विशेषतः नव्या नळपाणी योजनेचं काम सुरू झाल्यानंतर ठळक झालं आहे. ओरडा केला तरच आमची कुंभकर्णी झोप उडेल असा खाक्या जणू या यंत्रणेचा ठरला आहे. यानंतर मात्र यथावकाश त्या कामाचं श्रेय घेण्यास ते पुढे येतात आणि ते देण्यासही कोणी मागे राहत नसल्याची स्थिती आजरा नगरीत आहे. जणू ते लोकांचे सेवक नाहीत, त्यामुळे त्यांची भालवण करण्यात काही स्तुतीपाठक धन्यता मानतात, असं का हा प्रश्न सध्या चर्चेत आहे. गेली दोन तीन वर्ष आजरा नगरीत नव्या पाईपलाईनसह विविध विकास कामे सुरू आहेत. अख्खे नगर या निमित्ताने उखडले गेले. सर्वत्र धुळीचं साम्राज्य पसरलं. विशेषतः पाईपलाईनमुळे तर जुन्या नळ जोडण्या अनेक ठिकाणी अनेक वेळा पंक्चर झाल्या. त्याबाबत व्यक्तिगत स्तरावर विनंती, अर्ज, मागणी, ओळख आदी विविध मार्गांनी संबंधित ठेकेदार आणि प्रशासनातील संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची हंजीहंजी करावी लागली. पण त्याबाबत कुंभकर्णी झोपेतील नगरपंचायत प्रशासन जागं होत नव्हतं. त्याला स्थानिक अन्याय निवारण समितीने आंदोलनाच्या मार्गाने मोठा पंच देत विविध प्रश्न मार्गी लावले खरे, पण मूळ पाणी व्यवस्थापन प्रश्न अद्याप पूर्णतः संपलेला नाही. कोठे पाणी येतं तर कोठे नाही. त्यामुळे पाणी प्रकल्पांच्या सानिध्यातील अनेक आजरेकर कॉलनी तहानलेल्याच आहेत. या पार्श्वभूमीवर नुकताच या नगरीत घडलेला पाईपलाईन कारंजा प्रसंग खूपच बोलका ठरला आहे. येथील रवळनाथ आणि आयडियल कॉलनीला पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला मोठा कारंजाच झाला आणि ते आवश्यकच होतं असं स्पष्टीकरण देणाऱ्या प्रशासनाचं कौतुक सुरू झालं. मुळातच जे काम करण्यासाठी पाईपलाईन व्हॉल्व्ह ओपन केला ती वेळ आलीच का हा प्रश्न आहे. त्यासाठीचं नियोजन करून कारवाई आधीच करण्यात आली असती तर प्रशासनाची नाचक्की वाचली तर असतीच, पण त्यामुळे वाया गेलेलं हजारो लिटर पाणीही वाचलं असतं. प्रशासन आपल्यासाठी असतं, आपण त्यांच्यासाठी नसतो. एका पाणी प्रश्नाशिवाय नगरातील विविध प्रश्नी प्रशासन झोपेतच आहे. प्रशासन स्तुतीपाठकांनी यांची नोंद घ्यावी अशा प्रतिक्रिया या निमित्ताने व्यक्त होत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.